पाहुण्या, हे पाहुण्या, कुठे आहे तू? कुठं गेलं काय माहिती पोरगं सकाळी सकाळी.
बाई बाई, तू तर दारातच उभी आहे, काय झालं वा?
अहो काय नाही, मी पोराला पाहत होती, कुठं गेलं काय माहीत.
हो का, येईल ना मग, कुठे जाणार आहे तो?
ये ना, बस ना, घेण्याच्या बरीच चक्कर मारली तो सकाळी सकाळी. आणि त्या प्लेटीत काय आहे व?
अहो काय नाही, तुमचा स्वयंपाक झाला का मग? भाजी त्या मला भाजी पाहिजे म्हणून आली मी.
नाही, अजून बाकी आहे, माझा स्वयंपाक व्हायचा बाकी आहे, झाला की मग आणून देईल तुले.
ते भाजी बिजी सोड, पण तू त्या बाजारात येत होती आणि कुठं गायब झालं तुम्ही दोघी जणी, दिसलाच नाही. हा, आम्ही किती वाट पाहू पाहू बेजार झालो, तुला कळत नाही का वा? मग यायचंच नाही तर मग कसं सांगत असते? आम्ही किती वाट पाहिली, तुझ्या नावाचे आलू घेतले, सगळं घेतलं, पण तू अजून आलीच नाही.
अहो हो, आम्ही येतच होतो, पण आम्हाला काय करते, ॲटोच लागला नाही लवकर. मग आम्ही लय बसलो तिथं, बेजार झालो बेजार झालो, मग काय करते, उशीर झाला. मग तुम्ही घरी पण आल्या होत्या तो काय का नाही, मग कॅन्सलच केलं.
हो पण एखादी फोन करून सांगते आम्हाला उशीर होऊन राहिला, तुम्ही जा पुढं घरी जा. आम्ही तिथं चहाच्या दुकानावर थांबलो बाई, किती वेळ वाट पाहत पाहत. तुम्हाला समजायला पाहिजे ना का, लहान राहिला का आता तुम्ही?
अहो हो, पण एवढं डोसक्यातच नाही आलं बाई, जाऊ दे आता काय करते.
हो, आता दुसऱ्या बाजूने आमच्यासोबत यायचं नाही, एकटीनं जायचं का काय करायचं, पण आमच्यासोबत यायचं नाही.
अहो गंगू, होत असते कधी कधी उशीर, आता ॲटोवाले आपल्या मनानं चालणार आहे का?
चुप बस तू, मला बोल नको शिल्लक, मला नाही पाहिजे भाजी बिजी, चालले मी इथून.
पाहता हे गंगू बघलेच गरम डोक्याची नाही, कायच करायचं आता. आम्ही जर सांगितलं असतं आम्ही जेवायला गेलो असतो असं तसं, तर बापा बापा लयच राग आला असतं इले. बरं झालं सांगितलं नाही, जाऊ दे आता, हिचा राग शांत झाल्यावर येईल ही बोलायले.
चाल माझा घोडा चाल टुकटुक, चाल टुकटुक, चाल टुकटुक.
अरे घोड्याला श्वास तर घेऊ दे, नाक दाबायला लागला ना तू घोड्याचं, तोंड बी दाबायला लागला, नाक बी दाबायला लागला, जसं पाय मागं घेतो.
नाही हो, मी नाही देत पाय मागा, तुम्ही चला पता पता.
अरे बाबा, माझ्या समोर तोंडासमोर येऊन राहिला ना तो, मला चालता नाही येऊन राहिला ना, मागं घेतो.
चाल माझ्या घोड्या, चाल पुढं चाल, चाल पुढं चाल.
अरे मी पुढे चालतो पण तो मग चापट काऊन मारली? मी का घोडा आहे का खरंच? चापट नको मारू मला.
हो धोलाचे तुम्ही, किती मस्त नरम नरम गोलाय मा.
बरं घोड्याला पोट पाणी पण आहे, त्याला जसं जेवू दे, पाणी गिनी पिऊ दे, मग डबल बस.
नाही मा धोला नाही पाणी पित.
यो असं नाही ऐकत आता मी नीलूला आवाज देतो. नीलू, ए नीलू, इकडे एकदा.
बाई बाई, काय घोडा बनवला हो तुम्हाला तर यानं. <laughs> रामलाल उतर ना बाबू खाली, लय वेळचा खेळायला लागला असेल तू, उतर.
हवं माय कोण उतरेना तर मी पाठ गळून आली, दुखायला लागली मरणाची. आता तू उतरून घे बरं त्याला, काही बिलाड गोडी लावून उतरून घे त्याला.
उतर ना खाली, उतर बरं पटकन रामलाल उतर. त्या बाबाची पाठ दुखून आली, ते ते का त्या वयाचे आहेत का रे, म्हातारे झाले ते, उतर.
नाही ना मा, मी नाही उचलत.
अरे ऐक मग, उतर बरं तू लवकर, जेवण करायची वेळ झाली, तू सगळं अजून काय खाल्लं नाही काय नाही, चल लवकर उतर.
मला नाही लागली भूत अजून.
बरं तो राहू दे मग, ते बाबाला तर जेवू दे, उतर तू खाली, त्याला जेवू दे बरं.
उचलतो मी, पण मला आईस्क्रीम खायला पैसे देते का मग?
हो देते ना पैसे, उतर खाली तू पटकन.
बरं झालं मी तुला आवाज दिला नाही तर मी पाठ राहत नव्हती आज. पुराणं लेस बेजार केलं ना मला, घोडा केलं, काय काय केलं माझ्यासोबत, काय सांगू आता मी तुला.
लय बेजार करते ते, काय करता आता, त्याची माहिती तिकडे मस्त आबत राहून राहिली ना आपल्या भोवती असं दुखणं.
पैसे दे ना मला उचल.
दे बरं त्याला पैसे, जाऊ दे, खेळू दे त्याला, खाऊ दे, जाऊ दे.
हो चाल चाल, देते लवकर.
बबिता काय पाहून राहिली तिकडं तू? मांजर पाहून राहिली, तिची सोय नाही घेऊन राहिले तुम्ही.
हो, तिची बी घेतो, तू बी घेतो. तो घर सोडून इथे येऊन बसली आणि आता चालू आहे दुसऱ्याची काळजी करणं. जाय ना तुझ्या घरी. किती दिवस थांबावी तर बापाच्या घरी? बापाच्या घरी खपत नसते ना पोरगी. आई, मला जायचं नाही त्याच्या घरी, मला वेगळं निघायचं. जर वेगळं निघायला राजी झाले तर मी जाणार, नाहीतर नाही जाणार मी. लय काम करायला लावतात मला ते, लय राबवतात. मी वेगळंच निघणार. तुला का वावरात नेतात का शिवरात नेतात ते? घरचंच काम कोणाला बी करावं लागते. मग काहून वेगळं निघायचं आणि हे करायचं आणि हे करायला लागली तू? नाटकं नको करू, मुकाट्यानं घरी जाय. नाही ना, आम्हाला नाही जायचं घरी. आम्हाला वेगळं काढून दिलं तरच जायचं, नाही तर नाही जायचं. तुला तर सांगितलं मी, आता मला डबल डबल म्हणू नको तू. करताय म्हणा काय करायचं तर, मला बोल नको आजपासून. अहो आई, ऐक ना मग. अहो आई, गेली बाई गेली.
गंगा आहे का हो घरात? हो, आहे मी घरात. पूर्ण आहे का? पूर्ण बस वदर्शी आलीच मी.
बर बर, बसते ना मी.
हां बोल आता, काय म्हणत होती तू?
हवं काय नाही, काल आपण आलू आणले, पण ते कट्टा कोणाच्या घरी आहे, कोणाच्या नाही म्हणलं विचारावं. मग तिच्यातले मी वाट्यावरचे घेऊन येत जात होते मी घरी. ते कोणाच्या घरी आहेत सांग बरं मग.
त्या बायचे होते ना, त्यांना नेले. आता ते सगळ्याच्या वाटावर आले जितके जितके त्यांना नेले. आता तूच राहिली होती, आता तू घेऊन जाय मग.
हो मग दे बरं पटकन, जाते मी घेऊन. मला आलू चिप्स करायचे आहेत ना.
बस ना जा शिक. जेवण घेऊन झालं का नाही?
अहो झालं आता, जेवण जेवण झाले, काम गिम आवरले. म्हणलं आता हे आलूचा मेळ लावा आणि करावं मग आलू चिप्स, म्हणून आली होती तुझ्याकडं.
बरं जाय ना मग, ते घेऊन जाय आणि कर मग काय करायचं तर. काहून यावेळेस आता सोबत नाही करायचे का सगळ्या मिळून आलू चिप्स?
नाही अहो, सोबत करायला नाही पुरत आता. करू आपापल्या घरी. त्याला काय जास्त अवघड नसतात नाही, सोपे असतात हे का नाही? करू आपापल्या घरी.
करू मग आपापल्या घरी.
त्या लक्ष्मी आणि नंदाना नेले का आलू? पैसे दिले का नाही त्यानं?
नेले बाई, नेले आलू नेले. लय डोकं खाण्याचे धंदे आहेत त्याचे. नेले आणि पैसे आता थांबा म्हणा 2-4 दिवस असं आहे. मग का करते, आपल्या जवळचे देणं पडले मग.
पण देतो म्हणलं ना, देतील मग. तसं बी त्या बुडवणाऱ्या नाहीत, देतील आले तेव्हा.
हो हो, देतील ना.
आण ना मग ते आलू इकडं, जाते मी घरी, उशीर होते ना मग.
अहो बस ना जशी, रोजचेच येते कामं, सकाळ संध्याकाळ तेच कामं तेच कामं.
हो तेच काम आहेत, पण मग त्याच्या मातात आपलं जीवन आहे ना. काम केलं तर पोट भरेल, नाही तर काय.
हो बाई हो, बरोबर आहे तू. आणि ते मी थांब जर शिक.
आण मग.
आहे का कोणी घरात?
बाई बाई, तुझी नजर कमी झाली काय हो आताच? मी इथं बसले तरी बी तुला दिसली नाही काय?
दिसलीच नाही मला तू. मला वाटलं कोण नाही इथं, म्हणून मी आवाज दिला. मला काही एवढं दिसलंच नाही ना.
कोणाचा सुमनचा आवाज होता का ते? तेच म्हणलं कसं काय कोणाचा आवाज आला म्हणून पाहायला आली मी काम सोडून हातातलं. आता हिला नक्कीच आग लावायची असेल कोणाची ना कोणाची. हां बोल ना, काय म्हणत होती?
अहो म्हणायसाठी नाही आले मी, मला तुमची आठवण आली म्हणून आले तुमच्या घरी. काही येऊ नाही मी रिकामं बी.
हो, येत जाय ना, तुला यायला अन कोण नाही म्हणलं, येत जाय.
अहो, मला माहिती नाही एक कुठे कशाला आली, मला माहिती आहे ते चांगलंच. त्या पूर्ण लय साधी, बिचारी लय साधी.
पूर्णा व्हाय बरं जशी पलीकडे मला बसू दे.
बस ना मग.
अहो, काही चहा पाण्याचं विचारतात का नाही गंगू? काही चहा पाण्याचं परंपरा आहे का नाही? गेली विसरली तू.
ती परंपरा आहे अजून, पण गावातल्या माणसाला नसती, बाहेर नसती ती, फक्त पायाच्या लोकांसाठी. गावातले रोजच येतात म्हणल्यावर त्याला काही चहा पाणी करून आम्ही बरबाद होऊ.
नाही, नको ठेवू बाई चहा मग. मी का तुझ्या चहा मात आहे. बरं, मला एक सांगायचं होतं, ती लक्ष्मी नाही का, तिचे चिप्स झाले आणि तुमचे झाले नाही अजून. पा बरं, ती तुमची मैत्रीण असून तिनं तुम्हाला सांगितलं नाही, काय नाही, तिनं आधी करून घेतले.
बरं झाले ना मग, झाले तर होऊ दे मग.
बाई, पण तिला शोभलं का व तुमच्यासोबत असं वागायले? तुम्हाला सोडून तिनं करून घेतले, मोकळी झाली आणि तुम्हाला माहीत नाही, काहीच नाही. मी आले म्हणून तुम्हाला माहीत झालं.
हो, आग लावे, मला माहिती आहे तुझ्या बंद गावाना बॉम्ब आहे. मला माहिती आहे ना तू कशासाठी येते आणि कशासाठी नाही लोकांच्या घरी.
काय बोलली का तू गंगू?
बोलली मी, पण तुला नाही समजणार ते.
जाऊ दे ना मग, तिनं केलं तर काय फरक पडत नाही. तू काय बी नको सांगत जाऊ बरं आम्हाला, आमची मैत्रीण आहे ती.
हो, तुमची मैत्रीण आहे मला माहिती आहे, पण तिचं असं वागणं शोभलं नाही म्हणून मी तुम्हाला सांगायला आली आणि तुम्ही एक तिचीच पास घेऊन राहिल्या.
आमच्या गावातल्या या बातम्याचं चॅनल कधी वर जाते काय माहीत गड्या. ही सुमनी यायच्या आधी मी घर लावून घेतलं असतं, बरं झालं असतं.
बरं गंगू, आण बरं मी आलू, जाऊ दे मला घरी.
हो, आणि त्यानं.